मिळून मिसळून खाल्ल्यानं प्रेम वाढतं असं लोक म्हणत्या, आणि असं जर तुम्हाला वाटत असेल तर हा तुमचा सगळ्यात मोठा गैरसमज आहे. या जगामध्ये सगळ्यात महत्त्व दिले जाणारी गोष्ट म्हणजे पैसा. जर पैसा तुमच्याकडे नसेल तर बाहेर तर सोडा, पण तुमच्या घरात बी तुम्हाला इज्जत नाही. एवढंच नाही तर घासातले घास एकमेकाला काढून देणारे लोक एकमेकासोबत पैशामुळे बैमान झाले. आणि लोक काय म्हणत्या का वा एक मिळून मिसळून खाल्ल्यानं प्रेम वाढतं. एक किस्सा सांगतो. छत्रपती संभाजीनगरला आमचा मोठा भाऊ ॲडमिट होता. त्यासोबत 22-23 दिवस राहण्याचा योग आला हॉस्पिटलमध्ये. असे असे किस्से पाहिले. पैशावाले लोक स्पेशल ट्रीटमेंट घेत होते आणि ज्याच्याजवळ पैसा नाही आहे, जे गरीब आहे, ते लोक जनरल वॉर्डमध्ये पडून होते. तिथलाच एक किस्सा आहे. एक पोरगी आपल्या आईसोबत छत्रपती संभाजीनगरला परभणीहून येल होती. कशासाठी? तिच्या पाहुण्यास तिथे काहीतरी कार्यक्रम होता. ती पोरगी 6-7 वर्षाची होती. ती पोरगी दुसऱ्या मजल्याहून खाली पडली होती खेळता खेळता. त्या पोरीच्या डोक्याला जबर मार लागेल होता. तिची आई तिला ॲम्ब्युलन्सनं त्याच दवाखान्यात घेऊन आली जिथं आम्ही होतो. ॲम्ब्युलन्स आल्याच्या नंतर ह्याच हातानं मी तिला ॲम्ब्युलन्समधून बाहेर काढलं होतं. त्याच्यामुळे मी तुम्हाला सांगतोय घडलेला किस्सा. ती पोरगी 4-5 तास राहिली. 4-5 तासाच्या नंतर तिचा मृत्यू झाला, मरण पावली. तर काहीतरी 70-75 हजार रुपये बिल झालं होतं. त्या बाईकडे तेवढा पैसा नव्हता. त्याच्यामुळं ती त्या पोरीची बॉडी तिच्या आईला 18 तास हॉस्पिटलला तिच्या ताब्यात दिली. पैशामुळं ती 6-7, 8 वर्षाची पोरगी, ती मेलेली पोरगी, तिचं दुःख, तिच्या आईचं दुःख, हे जर त्या पैशामुळं त्या हॉस्पिटलला, त्या डॉक्टर लोकायला कळालं नाही, तर तुम्ही काय म्हणत्या का मिळून मिसळून खाल्ल्यानं प्रेम वाढतं?